जय मल्हार मित्रांनो, आपण आता कामोठे येथे आहोत. तर इथं श्रावणदादा वाक्षे, धनगर समाज एक समाजसेवक आहेत, ते कालच्या मुख्यमंत्र्याच्या निर्णयाविषयी आपल्याला काही बोलतील. बरं.
हे देवेंद्र फडणवीस आणि जे अ, गेल्या दोन दिवस अगोदर जे आंदोलन थांबवलं, जे स्थगित केलं, ते देवेंद्र फडणवीसांना असं वाटत असेल की धनगर समाज शांत राहील. पण माझ्या भावांनो, महाराष्ट्रातल्या धनगरांना मी विनंती करणार आहे, हे आंदोलन कंटिन्यू करणार आहे. मुंबईच्या आझाद मैदानावरती मंगळवारी पाच तारखेला, पाच फेब्रुवारीला बसायचं आंदोलन हे फिक्स झालेलं आहे. धरणे आंदोलन, साखळी उपोषण त्या ठिकाणी चालू राहणार आहे. देवेंद्र फडणवीस जे म्हणतात की मी तुम्हाला आश्रमशाळा देतो, मुलांना शिष्यवृत्ती देतो, मी तुम्हाला अं, मुलांना फी देतो, मला एकच सांगायचं आहे, आदिवासी कल्याणकारी योजना वगैरे देतो, हे जे देवेंद्र फडणवीस सांगतायत, मी त्यांना सांगतो की हे तुमची योजना बिजना बाजूला ठेवा सगळं. आमची एकच त्यांना सांगणं आहे की धनगर समाजाला शेड्यूल ट्राईबचं सर्टिफिकेट द्या. योजना सगळ्या आपोआप लागू होत आहे. योजना हे बाबासाहेब आंबेडकरांनी अ, त्या ठिकाणी सगळं लिहून ठेवलेलं, ते सगळ्या योजना आपोआप मिळतात. ते तुम्ही मी ह्या योजना देतो, त्या योजना देतो, हे जे गाजर आणि हे जे मी काय सरकारच्या तिजोरीतनं काहीतरी देतोय आणि माझ्या खिशातलं काहीतरी देतो, हे देवन शेड्यूल ट्राईबचं सर्टिफिकेट मिळायला पाहिजे म्हणून पाच फेब्रुवारी पाच मार्चला त्या ठिकाणी आझाद मैदानावर मी मुंबईतल्या सगळ्या धनगर समाजाला मी विनंती करतोय आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या धनगर समाजाला विनंती करतोय की या आंदोलनामध्ये सामील व्हा आणि हे सर्टिफिकेट घेतल्याशिवाय आपण उठायचं नाही. जे बारा तारखेला यांनी आश्वासन दिलंय की ॲफिडेव्हिट आम्ही देऊ त्या ठिकाणी, आणि त्या दिवशी सानपाड्याच्या कार्यक्रमात चंद्रकांत पाटील सांगतात की ॲफिडेव्हिट आम्ही दिलंय त्या ठिकाणी कोर्टामध्ये. जर ॲफिडेव्हिट दिलं होतं तर त्या ठिकाणी त्याचे झेरॉक्स त्या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्यांना वाटायला पाहिजे होतं. या ठिकाणी आता आज देवेंद्र फडणवीस म्हणतात आम्ही देणार आहे, चंद्रकांत पाटील सांगतात त्या दिवशी आम्ही दिलंय. म्हणजे हे जे धनगर समाजाला फसवायचा जो कार्यक्रम चालू आहे त्यासाठी फेब्रुवारीला पाच तारखेला धनगर समाज त्या ठिकाणी मोठ्या ताकदीने उतरणार आहे पाच पाच मार्चला. आणि आता या ठिकाणी आम्ही कामोठ्यामध्ये आलोय. कामोठ्यातल्या धनगर समाजाची मिटिंग या ठिकाणी झाली आणि या मायका मंदिरामध्ये आम्ही दर्शन घेऊन मगाशी आम्ही बेलापूरला गेलो होतो. उद्या आम्ही आणखी चेंबूरमध्ये बाळूमामाच्या त्या ठिकाणी कुर्ल्यामध्ये जाणार आहे आणि सगळ्या मुंबईमध्ये प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे समाज आमचा राहतो त्या ठिकाणी सगळ्यांच्या गाठीभेटी घेऊन सर्व समाजाला एकत्र करून आम्ही आंदोलन करणार आहे. या ठिकाणी कुठला पक्ष, कुठला राजकारणाचा विषय नाही. धनगर समाजाला फक्त शेड्यूल ट्राईबचं सर्टिफिकेट मिळण्यासाठी हे आंदोलन असणार आहे आणि हे घटनेने दिलेलं आहे आणि घटनेने दिलेलं हे जर डावलत असतील तर हे मुख्यमंत्री आहेत ते घटनेला विरोध करत असतील तर या मुख्यमंत्र्याला पण जेलमध्ये जावं लागेल जर न्यायालयीन लढाई झाली तर. मुख्यमंत्र्यांनी हे अजून पण सावध भूमिका घेऊन धनगर समाजाला सर्टिफिकेट दिलं पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद वाक्षे साहेब.
हा का?
जय मल्हार. पाच मार्चला सर्व महाराष्ट्रातल्या धनगर समाजाने त्या ठिकाणी या आंदोलनामध्ये आझाद मैदान मुंबई या ठिकाणी सामील झालं पाहिजे. धनगर धनगर समाजाला हे माझ्या एकट्याची लढाई नसून सर्व महाराष्ट्रातल्या धनगर समाजाची लढाई आहे. सर्व धनगर समाजाने या ठिकाणी सामील होऊन बहुसंख्येने आपला हक्क मिळवण्यासाठी त्या ठिकाणी सामील व्हावं, एवढंच मी या ठिकाणी महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला विनंती करणार आहे. जय हिंद, जय मल्हार.